बघू शकता कलर. हा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर बघू शकता. इकडे खाल्ला बघ, हे बघ रास स्ट्रॉक आहे. गाडी पाडली असती. बघू शकता फायनली मित्रांनो, पण तीन फ्रॉग आणले होते. होय हा रूट बघ, सो खरोखर निसर्ग आहे. अशा स्पॉटवर आलो आम्ही, शपथ. तर मित्रांनो मी चाललोय स्वतः आता फिशिंगला, दुकान केलं बंद आणि तुम्हाला दाखवतो असं जबरदस्त असं आता परळ मारायला चाललोय आपण तिकडूनच. सो आपण टेस्टिंगला घेऊ फ्रॉग. हा फ्रॉग घेऊ टेस्टिंगला, आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आपल्याकडे स्पिनर आलेले आहेत, महिना झाला आलेले आहेत, बघू शकता. ते स्पिनर पण आपण घेऊन जाणार आहोत आता स्नेकेटसाठी चालू आहे. भरपूर स्टॉक आहे आपल्याकडं जबरदस्त स्पिनरचा, बघू शकता कलर दिसतात का? हा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर बघू शकता. इकडे खाल्ला बघ, हे बघ रास स्ट्रॉक आहे, स्पिनर स्पून आहे बा. एक नंबर पासून कलर पण येते बा, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, जो पाहिजे तो स्पिनर आहे मॅक्सचा. ठीक आहे. सो आपण आता दाखवू तुम्हाला याच्यावर काय रिझल्ट येतो. करवाली बिरवाली जबरदस्त आता अटॅक करतायत आणि याला मरली पण पकडून दाखवू तुम्हाला आता. सो हा फ्रॉक घेतलाय आणि दोन तीन फ्रॉक एक्स्ट्रा घेतलात आपण, हे पण घेतलेत बघू शकता, हे ब्लॅकवाले. सो तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. चला तो भेटूया डायरेक्ट आता स्पॉटवरती फिशिंगसाठी, स्नेकेटसाठी. आपल्या जोडला दोन मित्र पण आहेत. आपण दुकानातलं सामान घेतला, फ्रॉक आणि स्पिनर. तरी एक हेलिकॉप्टर विसरलो, डोंगर दाखव. तो एकदम सह्याद्रीच्या कुशीत आलोय, रायगड जिल्ह्यामध्ये. काढू काढ.
तिकडे कर आता. आईला नको आला, मागाशी गाडी पाडली असती. काय आलं तर अर्जंट ब्रेक दाबला, गाडी पण स्लिप मारली, पण लागला नाही कोणाला. डायरेक्ट या झाड झुडपात, या झुडपात डायरेक्ट मशीमध्ये आल्या. काय सांगायच्या आल्यात आमची. सुखरूप बघू, अजून स्पॉटवर गेलो नाही. बाबा पण खतरनाक आहे, बघू शकता, मध्येच म्हशी ढकलल्या त्यांनी. तो आपण आणले बेट कास्टिंग मशीन डेडली हंट, बघू शकता. आणि रॉड आणले आपण आपला हुकुमाचा ॲक्टिव्ह टू, पटकन टाकतो. आणि हा आपण फ्रॉक काढला होता आपल्या शॉपमधनं, बघू शकता. भरपूर स्टॉक आहे, स्पिनर पण भरपूर स्टॉक आहे. स्पिनर मित्रांनो एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आपल्याला धुम धडाका पाहिजे तेवढे आहेत. आणि साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. आणि दिवाळी धमाका तुम्हाला देणार आहे मी. दिवाळीमध्ये जो पण आपल्याकडे हजार रुपयाचा सामान खरेदी करत त्याला आपण काहीतरी आपल्यातर्फे गिफ्ट देऊ. दोन हजाराचा करेल त्याप्रमाणे त्याला गिफ्ट देऊ. ऑफर आहे आपल्याकडे, गिफ्ट आपल्याकडनं भेटणार. स्पिनर, फ्रॉक जे मला देता येईल ते देईल मी. जर सॉल्ट वॉटर असेल त्याला सॉल्ट वॉटरचा एखादा लूर किंवा सॉल्ट वॉटरची एखादी वस्तू देऊ. बघू शकता हा फ्रॉक थ्री डी आईज आहेत, जबरदस्त आहे, हुक पण मस्त. याच्यावरच खेळू, तुम्हाला दाखवतो मी. बेट कास्टिंगची सेटिंग बिटिंग तुम्हाला दाखवतो कशी असते ती. अशा प्रकारे रॉड ठेवला हुक आपण, फ्रॉक बघू शकता. आणि याची सेटिंग मित्रांनो अशी असते, याला असा प्रकार हे आहे त्यांची ड्रॅग बघू शकता. ही बेल आहे, हे दाबला का हा फ्रॉक असा जोरात पडता कामा नये मित्रांनो, बघू शकता. याला गुंडाळू, हा एकदम स्मूथ पडला पाहिजे, याची सेटिंग इथं असते. असा ठीक आहे. नाही इथं बॅकलेस येतो मित्रांनो. आणि इथं मॅग्नेट सेटिंग असते. मी ठेवू पाचवर, बस. आणि ही ड्रॅग आहे मित्रांनो, ही ड्रॅग आहे, ही बघू शकता. ही लूज, ही टाईट, थोडी लूज ठेवा. ॲक्च्युली स्नेकेडला ड्रॅग टाईटच पाहिजे. ओके,
करू का बंद?
डोळ्यावर तो सूर्य बघू शकता, स्पॉट आणि जंगल बघू शकता डोक्यामागं. तुम्हाला दाखवतो. हा रूट बघ, खरोखर निसर्ग आहे. अशा स्पॉटवर आलो आम्ही, जवळजवळ शंभर किलोमीटर प्रवास केलाय.
जबरदस्त. जोडीला संजय आपल्या, काय ना काय पकडूच आपण. तीन फ्रॉग आणलं आपल्या दुकानातले, आपण ते फ्रॉग टेस्ट करू आपण. कशावर मासा भेटतो दाखवतोच तुम्हाला. वा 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 वा, पक्षी बघ, शपथ.
एक पगार टाकला तर किती भेटतील? ते खायला येतं ते. हां.
रस्ता नाही ना झाला काय रे?
चल तिथूनच.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ ना. इकडे इकडे माझा काढ, मागो बरं. चालू केलंय का?
हां चालेल.
हे पकड, रॉड पकड. चालू केलंय का?
हां चालेल.
हे पकड, रॉड पकड.
चालू आहे ना व्हिडिओ?
हां, येऊ का साईडला?
कबरा आहे.
म्हणजे काढतो का?
झाड आहे तू मस्त ताकद आहे रगला.
काय ते मरेल का?
सो बघू शकता फ्रॉक दाखव, हे दाखवून तोंडात बेडूक दिसतो का? का बेडूक आधी गिळलेला आहे दिसतो का बेडूक? दाखव.
दिसतो ना.
बापा बाबा, एक पक्कड पण लय मस्त ताकद आहे तुला. बघ, बघू शकता पीस कबरा स्नेकेड बेट कास्टिंग रीलवर पकडली. सो चल बापा, ते तिथे पुढं लय मोठे आहेत ते बघ.
कसल्या कसल्या पकडलेला?
आयुष्यपत
कसल्या कसल्या पकडलेला?
तू मोबाईल चालू कर ना. बघू शकता फायनली मित्रांनो आपल्या फ्रॉगवरती आपल्याला लागले. आपण तीन फ्रॉग आणले होते दुकानातनं. सो आपल्याकडे शंभर रुपये फ्रॉग आहे, ओनली शंभर रुपये. बघू शकता दहा एकशे दहा होता, दहा कमी केला आपण. बघू शकता ब्लॅक फ्रॉग एक स्मॉल आणला होता आणि एक अंडा आणला होता आपण, आणि त्याच्यावर एक कबरा स्नेकेड लागली. पीस बघू शकता तुम्ही, पार अख्खा बेडूक गिळला होता बा. कबरा स्नेकेड सो बेटकास्टिंग रील आपली बघू शकता. आणि आपला ओकोमाचा रॉड, हा स्पिनिंग रॉड आहे, तोच यूज करतोय आपण. माझ्या जोडीला संजय आलता आपल्या. संजय काय तू व्हिडिओ काढले यार, तर नशीब कॅमेऱ्यामध्ये शूट झाली असेल तर. सो बघू शकता काळोख झाला आहे, सर्वत्र जंगलच जंगल आहे आणि बिबटे साप भरपूर आहे तिथं. एकच पीस लागले. सो काल आलतो आपण, काल येऊन परत गेलो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आपल्या दुकानात सगळा शॉपमध्ये अवेलेबल आहे, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलं तुम्हाला. हे फ्रॉक ओन्ली शंभर रुपये, ठीक आहे. आणि बेटकास्टिंग रीलविषयी पण थोडीफार माहिती तुम्हाला सांगेल. लाँग कास्टिंगला मजा येते. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. Bye bye, take care. So बघू शकता मित्रांनो, पीस जवळजवळ दीड दोन किलोचा पीस आहे आणि अजून जिवंत आहे. अख्खा बेडूक गिळला होता मित्रांनो तिने. कोबराच नाही इकडे, चाना कोबरा गावठी, जबरदस्त पीस आहे, बघू शकता. आणि जबरदस्त यांनी बाईट दिली ती, अख्खा बेडूक आत गिळला होता. सो कॅमेऱ्यामध्ये आला आहे का चेस्टच्या कॅमेऱ्यामध्ये, गोप्रोमध्ये आला आपण बघूया. सो परत येऊ आपण, क्लिअर असा लाईव्ह बाईट करता शॉट घेऊ. त्याचा मोबाईल पण चूप खूप असतो. काळोख झाला आहे, आपला निघायचे. दोन किलोचा पीस बेडकावर भेटला. छोटे मोठे सगळे पीस भेटतात मित्रांनो आपल्या आपल्याकडे जे फ्रॉग आहेत ते. आणि त्या फ्रॉगची किंमत फक्त शंभर रुपये मित्रांनो. तो बंद करे मोबाईल भाई.
जाईल का?
फ्रॉकची किंमत परत एकदा सांगतो, तो मोबाईलचा आवाज येतो तुम्हाला ऐकायला असेल का नाही. फ्रॉकची किंमत आपल्याकडे एकशे दहा होती, दहा रुपये उतरले, फक्त शंभर रुपये आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. आणि आपण कुरिअर पण करू शकतो. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण याच्यापेक्षा चांगला काढण्याचा प्रयत्न करू लाईव्ह. सो.